संध्याकाळी आपल्याला काहीतरी खमंग आणि कुरकुरीत असे खावेसे वाटते, परंतु काय बनवावं हे सुचत नाही. त्यासाठीच आज मी बनवणार आहे विदर्भ स्पेशल स्वादिष्ट असा पालक वडा. चला वेळ न घालवता आपण बनवूयात पालक वडा. पालक वडा बनवण्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ चार ते पाच तास भिजत घातलेली आहे. ती चांगली निथळून घ्यायची आहे, म्हणजे यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून अशी बारीक वाटून घ्यायची आहे. या डाळीतील दोन चमचे डाळ आपल्याला अशीच बाजूला काढून ठेवायची आहे. यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, भरपूर असा पालक बारीक चिरून घालायचा आहे आणि कांदा देखील इथे बारीक चिरून घालायचा आहे. एक मोठी वाटी भरून मी कांदा घातलेला आहे आणि आपण मुगाची डाळ जी भिजवलेली आहे ती घालायची आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या आहेत. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. जिऱ्याची पूड आणि बडीसोप आणि धन्याची पूड मी घातलेली आहे एकत्र. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही. पालक आणि वाटलेल्या डाळीमुळे याला पाणी सुटते. पाणी सुटलेल्या पालकामुळेच हे पीठ आपले व्यवस्थित भिजले जाते. जर पीठ पातळ वाटत असेल तर थोडेसे बेसन पीठ किंवा तांदळाचे पीठ घालायचे आहे. इथे हे पीठ व्यवस्थित भिजलेले आहे. याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि हे तळून घ्यायचे आहेत. तळताना ते आपल्याला पूर्ण तळायचे नाहीत, अर्धवट तळायचे आहेत. अशा पद्धतीने तळायचे आहेत. वडे तळल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. असेच वडे आपण बाकीचे तळून घेणार आहोत. हे वडे करताना आपल्याला दोनदा तळायचे आहेत, त्यामुळे हे वडे खूप जास्त क्रिस्पी होतात. इथे आपले तळलेले वडे थंड झालेले आहेत. हा वडा आपल्याला अशा पद्धतीने हातावर घ्यायचा आहे आणि दाब देऊन असा चपटा करून घ्यायचा आहे. फार पातळही नसतो, थोडासा जाडसरच असतो हा वडा. अशा पद्धतीने हा वडा आपल्याला दाबून बनवून घ्यायचा आहे आणि पुन्हा तळायचा आहे. तळताना मात्र याची थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण आपण हा सुरुवातीला तळलेला आहे म्हणून हा लवकर करपतो. त्यामुळे हा मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि बाजू सारखी पलटत राहायची आहे, म्हणजे याचा क्रिस्पीनेस जास्त वाढतो आणि याची चव देखील खूप खमंग लागते. अशा पद्धतीने आपला पालक वडा तयार झालेला आहे. हा वडा विदर्भात कढीसोबत आणि तर्रीच्या रश्श्यासोबत खातात. पुन्हा भेटूया. धन्यवाद.